कामांच्या धडाक्याचं, त्यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करताना दिसले आणि असा नेता कोणी नाही हे सर्वच जण म्हणत होते. दोन दृश्य आपण पाहताय. दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसमुदाय लोटलेला आहे आणि दुसरीकडे अमित शहा हे आता बारामती विमानतळावर पोहोचलेले आहेत. विद्या प्रतिष्ठानमध्ये काही वेळातच ते पोहोचतील पवार कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी.
आपल्या सर्वांच्या भावना अतीव आहेत. जिथे जागा आहे तिथे बसून घ्या.
शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या संवेदना समजून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवारांनी धडाडीनं काम केलं. संवेदनशील नेतृत्वाची पाळं मुळं जी आहे ती रुजली गेली. दूध संघ असो, विविध सहकारी संस्था असो, साखर कारखाने असो, बँका असो, या माध्यमातून त्यांनी महत्वाची पदं भूषवत सुरू झालेल्या त्यांच्या प्रवासाला 1991 साली एक वेगळं वळण लागलं.
सर्व नागरिक बंधू भगिनी आपल्याला विनंती आपण पोलिसांना सहकार्य करायचं आहे.
काम करणं हे सर्वसामान्य माणसासाठी शक्य नसतं, मात्र समाजसेवेसाठी जो व्यक्ती झपाटलेला आहे त्याच्यासाठी जर काही गोष्टी खटकत असतील त्यांच्यासाठी, ज्यावेळेला ते सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला देखील त्यांनी आपल्या मनामधली सल बोलून दाखवली, मात्र हसत मुखाने, की आपली गाडी काही पुढे सरकतच नाही. Sense of humour, presence of mind Ajit दादांकडे होता. आणि काल व्हॉट्सअप स्टेटस या एका शब्दामध्ये त्यांच्यावर किती मोठा आघात झालाय ते सांगणार आहे.
हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय की सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार त्या ठिकाणी त्यांना घेऊन येतात आणि सुनेत्रा पवार यांचं दुःख किती मोठं आहे याची कल्पना सगळ्यांनाच आहे. आणि स्वतः सुप्रिया सुळे आणि For his or her growth data. I chose PediaSure, and today I can confidently say it made a difference. The growth chart on our wall shows you how much he's caught up since we started PediaSure.
Police विभागाची सूचना आहे, ड्रोन खाली घ्या. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. यानंतर राहुलजी नार्वेकर.